इमिग्रेशन झालं, 20 मिनटं लागले आम्हाला आणि आता आम्ही चाललो आहोत लगेजेस घ्यायला. बेल्ट नंबर आहे 4. तरी का. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता आम्ही आहोत फ्रँकफर्ट एअरपोर्टला आणि आता आम्ही फ्लाईटमध्ये बसत आहोत मुंबईला जाण्यासाठी. तर हा सेकंड पार्ट आहे, फर्स्ट पार्ट तुम्ही बघितला असेल. तर चला आता मी तुम्हाला <laughs> फ्रँकफर्ट टू मुंबईची जी ही जर्नी आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला जायचं.
येस.
35.
भेटलं का बेले तुला 50?
50 येईल आता.
44 3 होतं ना?
हे 43 43 34.
किती आहे हे? तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं का फ्लाईट लेट झाली होती 30 मिनटं आणि आता ऑलरेडी लेट झालेली आहे खूप. अजून 20-25 मिनटं लेट होणार आहे फ्लाईट, म्हणजे ऑलमोस्ट 1 तास फ्लाईट लेट झाली. म्हणजे आम्हाला वाटलं का तिथे रात्री 1 वाजता पोहोचणार आम्ही, पण आता 2 किंवा 3 सुद्धा वाजू शकता बाहेर येणं वगैरे, कारण का ऑलरेडी तुम्हाला सांगितलं खूप गर्दी आहे, मुलांना सुट्ट्या वगैरे लागलेल्या आहेत त्यामुळे. आणि मग लगेजेस वगैरे यायला सुद्धा खूप उशीर होतो. आमचे लहान मुलं होते म्हणून आम्हाला त्यांनी अगोदर सोडलं, म्हणजे ज्यांचे पण लहान लहान मुलं आहेत त्यांना अगोदर सोडत आहे आणि नंतर म्हणजे मोठे आहेत ते नंतरून येतात. सगळे लोक आलेले आहेत आता आणि 5 मिनिटात फ्लाईट टेक ऑफ होईल. आणि परीबेलाचं इथे कार्टून बघणं चाललंय आणि बेला बघ, ऍक्च्युली बेला काय करते, परीला इतकी चिडवते ना, तर परीला चिडते तिच्यावर. हे बघा, ते ब्लँकेट काय करते तिच्या अंगावर देते टाकून. ते दोघींची गंमत बघत बसली मी बघा.
Von hier, wir arbeiten dran, dass wir unterwegs noch mal ein bisschen Zeit aufholen. Und es wird aller Voraussicht nach
लहान मुलांना गिफ्ट मिळतच. दोघे खुश झाले.
वा, परिबेलाला गिफ्ट मिळालंय.
Class and premium economy class, you will find your life vest under the armrest.
flight take off होत आहे आता.
In economy class, your life vest is located under your seat.
आता आम्ही झोपून घेतो, झोप झाली नाही आता.
If instructed to do so by the crew, pull your life vest over your head, pass the belt around your waist and
आता
आता अनाउन्समेंट जी आहे ती मराठीमध्ये होते.
हो.
सीटवर असेपर्यंत Seat belts लावून ठेवा.
Yes.
तुमच्या सीटच्या पॉकेटमधील सुरक्षा सूचनांचे कार्ड्स तुम्हाला
हे पहिल्यांदा ऐकतोय मी.
हो, पहिल्यांदा ऐकते खरंच,
सुरक्षेविषयी आणखी माहिती देईल.
म्हणजे इंटरनॅशनल फ्लाईट्समध्ये पहिल्यांदा
पहिल्यांदा.
टेक अगोदर ते काळजीपूर्वक वाचा.
मराठीमध्ये अनाउन्समेंट होते.
लॅपटॉप सारख्या मोठ्या व्यक्तिगत वस्तू घेऊन जाताना टेक ऑफ आणि लँडिंगच्या वेळी त्या विशेष निर्धारित जागेत ठेवल्या पाहिजेत. पाहिजेत किंवा ते वेगळे ठेवले पाहिजेत. तुमचे इलेक्ट्रॉनिक उपकरण.
आता स्नॅक द्यायला सुरुवात केलेली आहे. इथे आहे ॲपल ज्यूस. आम्ही तिघींनी ॲपल ज्यूसच घेतलेला आहे आणि त्याच्यासोबत आहे क्रिस्पी कॉर्न. तर बेला झोपलेली आहे, त्यासाठी घेऊन ठेवलं, उठल्यावर मग ती मागेल म्हणून मग मी ठेवलं. मनोजने घेतलेलं आहे. हो,
हो.
येस,
थोड्या वेळातच लंच पण देतील मला असं वाटतं.
हो. 3:15 झाले, 3:15 झाले.
हो, 3:15 झालं.
अर्धा तास मी झोपले होते आणि तुम्ही बघितलं स्नॅक आला होता ॲपल ज्यूस आणि ते क्रंची कॉर्न असतात ना ते. हो. आणि बेला तर झोपली गेल्या 1.5 तासापासून. परीला तर काही झोप येत नाही, तिला भूक पण लागली आहे. एअरपोर्टवर होतो, फ्रँकफर्ट एअरपोर्टवर, तेव्हा आम्ही पालकपुरी खाल्ली होती, पण ते खाऊन खूप वेळ झाला आहे आणि 3-4 तास होऊन गेले. तर आता भूक लागली आहे तिला. आता थोड्या वेळात लंच येईल. लंच आल्याच्या नंतर मला असं वाटतं तिला झोप लागू शकते, पण आता तिला म्हटलं झोप तू, तर ती नाही म्हणते मला. आणि शक्यतो तिला म्हणजे तिला खूप कमी झोप आहे आणि मनोजला पण झोप लागली तर लागली अर्धा तास. फ्लाईटमध्ये मनोजला पण झोप लागत नाही. आता मूवी वगैरे बघत बसलेले आहेत ते आणि मला लागते झोप. आणि बेलाला तर झोपेचा काही प्रश्नच नाही, एनी टाइम झोपायला तयार आहे. तिला झोप खूप महत्वाची आहे तिला. ॲक्च्युली थंडी वाजते, मी एवढं ट्रॅकसूट घातलेलं आहे, हे ब्लँकेट सुद्धा त्यांनी दिलेलं आहे, तरी पण ना थंडी वाजते. पूर्ण असं ब्लँकेट घेऊन बसले होते. तर चला, थोडा वेळ मी काय करते, परीसोबत गप्पा मारते, पेंटिंग करणं चाललंय तिचं. तुम्हाला सुद्धा दाखवते. थोड्या वेळात आता लंच येईल आणि बेला मॅडम 2 तास झोपून उठलेल्या आहेत. हे बघा, मॅडम झोपून एकदम फ्रेश झालेले आहेत हो ना. आता जेवण करण्यासाठी रेडी आहे. आता भूक लागली असेल ना, हो ना.
तेच तर, आता इथेच आहे जेवण. येईलच आता. ओके.
तर जेवणामध्ये काय काय आहे तुम्हाला दाखवते. इथे पालक आहे, राईस आहे, पनीरची ग्रेव्ही आहे, रायता आहे, एक छोटासा बन आहे, इथे लोणचं आहे, बटर आहे आणि इथे सलाड आणि इथे आहे खीर आणि इथे आहे ॲपल ज्यूस. आता मस्त जेवण करतो, नंतर बोलतो. ऑलमोस्ट 4 तास झालेले आहे आम्ही फ्लाईटमध्ये बसलो. 8 तासाची फ्लाईट आहे, अजून 4 तास बाकी आहे. रात्री 1 वाजता पोहोचणार होतो, तर आता 2 वाजता आम्ही पोहोचणार आहोत. आणि या मोबाईलमध्ये बेलाचे आणि परीचे लहानपणीचे व्हिडिओज आहे, तर ते आम्ही बघत होतो आणि सगळ्यात जास्त तर परीच हसत होती आणि परी तर विंडो सीटमध्ये आहे, तर मग ती मस्त व्हिडिओज वगैरे काढते. आणि मनोज पण इथे बसलेले. जेवण वगैरे झालं आणि आता काय झोप वगैरे काही येत नाहीये. आता डायरेक्ट घरी गेल्याच्या नंतरच झोप आहे. आता बसलोय, आता परी बेला खेळते बघा. बेला आता विंडो जवळ बसली. सॉंग्स ऐकत होते मी आणि 4 तास राहिलेले आहे अजून. आणि शेवटचे जे 1.5-2 तास असतात ना, तर ते ॲक्च्युली खूप जीवावर येतं, असं वाटतं कधी पोचतो आपण. पण मग त्याला मी खूप कंटाळून जाते शेवटचे 1.5-2 तासाला. आणि बाहेरचं वातावरण इतकं छान आहे, इतकं खूप भारी दिसतंय, तुम्हाला दाखवते मी. शेवटचे 1.5 तास राहिलेले आहे आणि मी झोपले होते ॲक्च्युली, पण लाईट लागली तर मग मला पण जाग आली. तर स्नॅक टाईम झालेला आहे, त्यांनी स्नॅकमध्ये रोल दिलेला आहे आणि केचप. परी बेला झोपलेले आहेत. म्हणजे आम्हाला सगळ्यांना झोप लागली होती छान. आणि झोप लागली तर कसं टाइम निघून जातो, नाहीतर असं जागा असलं ना तर मग कधी पोचतो कधी पोचतो, हा टाइम कधी जातो असं होत होतं. पण आता परी बेला तर उठल्यावर स्नॅक खाणार. आता मला काही भूक लागलेली नाही, ऑलरेडी जेवण खूप हेवी झालं होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सांगायचं आहे मला, यावेळेचं फ्लाईटमधलं जे जेवण आहे ते खरंच खूप टेस्टी होतं ना. पनीर ग्रेव्ही, राईस आणि इव्हन ते दही वगैरे होतं, खूप छान होतं. त्यामुळे कसं सगळं संपलं, नाही तर मोस्टली कसं काही ना काही उरतंच. चला, उठा उठा बेला उठा, 30 मिनिटं राहिलेले आहे आपल्याला पोहोचायला. उठा उठा उठा. छान झोप झाली बेलाची पण आणि परीची पण. परी पण गेल्या 2-2.5 तासापासून झोपते. चॉकलेट आहे, नंतर का, आता नाही.
सीट बेल्ट फास्ट.
हो, सीट बेल्ट लावायचं. चला चला. 3 मिनिटं राहिलेले आहे फ्लाईट लँड व्हायला.
हा, ते एकच नाही ठेवली पण आता बरोबर आहे.
फायनली लँड झालो आहोत आम्ही.
तुम्ही कुठे आता?
हे बघा, आता निघतो पटकन बाहेर, कारण की इथेच 15-20 मिनिटं अजून लागतील बाहेर निघायला.
वेळ किती झाला तुम्ही झाल्यावर?
सगळे बॅग्स वगैरे घेतो आम्ही.
ठीक आहे, ठीक आहे, या मग. म्हणजे नॉर्मल आमचं होऊन जाईल.
ऑलरेडी मी इथले सगळं परिबेलाची जी ही छोटी बॅग आहे यामध्ये सगळं भरून ठेवलं होतं मी.
हां, चालेल चालेल.
वरती 2 बॅग्स आहे, त्या काढून घेतोय मनोज. परी चल. बेलाला कधीची उठवते, उठली मग अशी परत झोपली. दोनदा तीनदा तसं झालं.
तर 10 मिनटं झालेत लँड होऊन आणि वेट करतोय आता गेट्स ओपन होईल म्हणून.
हो ना.
आलो ना बिल आता आपण इंडियामध्ये.
हॅपी
कुठे आहे इंडिया? कुठे? बाहेर येतोय थोडा पाऊस.
हा, पाऊस दिसत नाही काय माहिती.
नाही, थोडा पाऊस तर दिसतोय.
चल परी परी, बाय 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 बाय.
बाय.
चल बेला पटकन, परी चल पटापट.
आम्ही बग्गीमध्ये बसलो आहोत.
काय बसमध्ये नाही?
बस नाहीये का?
माहिती नाही बस मध्ये बस गाडी.
इमिग्रेशनला खूप गर्दी आहे जबरदस्त. बापरे, तुम्ही बघू शकता अशी गर्दी मनोज 4 वर्षापूर्वी मी बघितली होती आणि आता तुम्ही बघू शकता.
हो. आणि आता फ्लाईट्स पण लवकर खूप आल्यात ना, त्यामुळे एकाच वेळी जास्त फ्लाईट्स आल्यामुळे गर्दी झाली.
हो, हे बघा तुम्ही बघू. हो ना, हे बघा किती गर्दी आहे.
ते होऊन जाईल.
इमिग्रेशन झालं, 20 मिनिटं लागले आम्हाला आणि आता आम्ही चाललो आहोत लगेजेस घ्यायला. बेल्ट नंबर आहे 4. तरी कम.
हे नवीनच शॉप लागलं.
हो, हे नवीन बनलंय वाटतं, मागच्या वेळेस नव्हतं हे काहीच. चला, सगळ्या बॅग्स घेतलेल्या आहे आणि ड्रायव्हर पण आलेला आहे. तर आता आम्ही बाहेर निघतो. चला पटापट येऊन गेला बॅग. 2:30 वाजलेले आहे आता.
माझ्या वॉच नाही तिकडचाच टाइम दाखवतोय अजून.
हो ना, गेट नंबरचाच टाइम आहे ऍक्च्युली, पण तो आम्ही काउंट करतो बरोबर 2:30 3:30 तास. बाबू आलं. बेलाला स्टिकर सोबत खूप आवडतं खेळायला ना बाबू? हा ना? हा. आम्ही ऑलरेडी गाडी बुक केली होती.
चल परी पुढे चला. परी बेला.
कमी कर.
आम्ही निघालो मुंबईहून इगतपुरीला जायला आणि खूप उशीर झाला होता, अंधारसुद्धा झाला होता, त्यामुळे सगळीकडे तुम्हाला अंधार दिसत असेल. आणि ऑलरेडी आम्ही कॅब बुक केली होती, त्यामुळे यावेळेस प्रॉब्लेम झाला नाही. नाहीतर मागच्या वेळेस तुम्ही बघितलं कॅबच मिळत नव्हती, 1-2 तास आमचे असेच वाया जायचे. पण यावेळेस आहे ना रस्ते थोडे बरे होते. मागच्या वेळेस आहे ना खूप असे रस्ते खराब होते आणि या अगोदर तुम्ही बघितलं गेल्या 4-5 दिवसापासून इतका पाऊस होतो आहे हायवेवर स्पेशली, खूप स्लो गाड्या जात होत्या आणि मला खूप सारे असे DMसुद्धा आले होते का कोमल आम्ही कल्याणला राहतो, ठाण्याला राहतो, तर सध्या पावसामुळे रस्त्यांना खूप प्रॉब्लेम येत आहे. तर त्यांनी त्यांचा नंबरसुद्धा शेअर केला होता मला का काय प्रॉब्लेम झाला तर आम्हाला मॅसेज कर, फोन कर म्हणे, तू हक्काने येऊन इथे राहा. तर तुम्हा सर्वांचं प्रेम बघून मला खरंच खूप भारी वाटलं आणि तुमचं खरंच मनापासून धन्यवाद का तुम्हा सर्वांना एवढी काळजी आहे आमची का पाऊस पडला तर आम्हाला किती प्रॉब्लेम होईल. आणि खरंच तेव्हा त्यावेळेस असं वाटतं का खरंच तुम्ही आम्हाला तुमची फॅमिली मेंबर मानतात. तर असंच नेहमी तुमचं प्रेम राहू द्या. आणि काय काय म्हणजे पुढे पुढे जशी गाडी जात होती ना तर काही सेकंदामध्ये काय झालं होतं, समोरचा रस्तासुद्धा दिसत नव्हता, अगदी धुकं आलेलं होतं आणि कसारा घाट म्हटलं तर मग कसं थोडी गाडी आहे ना स्लो चालावी लागते. पण 3.5 तास लागले आम्हाला घरी पोहोचायला. तर म्हटलं चला, मी जर असं डायरेक्ट बोलले तर तुम्हाला ते ऐकू येणार नाही, कारण की आम्ही <laughs> त्यावेळेस सगळे झोपलेलो होतो. तर म्हणून मग मी आता व्हॉइस ओव्हर देत आहे का जेणेकरून मग त्यावेळेस काय झालं तर तुम्हाला समजेलसुद्धा. आणि आता घरी जाण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. तुम्हा सर्वांना तो व्लॉग नक्की आवडणार. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.